अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवेकरी. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात दिव्यामध्ये फूल तयार होणे हे शुभ संकेत मानले जातात की अशुभ. तुमच्याही देवासमोरील दिव्यात जर विविध प्रकारचा आकार होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, तुमच्या पूजेच्या दिव्यामध्ये जर फूल तयार झाले असेल, देवाऱ्याजवळ आपण जो दिवा लावतो ना, त्यामध्ये जर चंद्रकोर, फुलपाखरू, कमळ, अर्धचंद्र अशा प्रकारचे विविध आकार तयार होत असतात. जर तुमच्या पण दिव्यामध्ये अशा प्रकारचे विविध आकार तयार होत असतील तर मित्रांनो, ते फारच शुभ मानले जाते. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की परमेश्वराने म्हणजेच देवाने आपली आपण केलेली सेवा, आपण केलेली पूजा ही स्वीकारलेली आहे आणि देव आपल्याला संकेत देत आहेत की तुम्ही ज्या श्रद्धेने, ज्या मनोभावाने, अंतःकरणाने देवाची पूजा केलेली आहे त्याचा देवाने स्वीकार केलेला आहे. आणि आपण जी मनापासून सेवा करतो, जी देवाची पूजा करतो, ती नेहमीच परमेश्वरापर्यंत म्हणजेच देवापर्यंत पोहोचते. आणि म्हणून परमेश्वर आपल्याला कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातून संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच पद्धतीचा हा एक आहे, म्हणजे पूजेच्या दिव्यामध्ये जर फुल तयार होत असेल तर ते प्रत्येकाच्या दिव्यामध्ये तयार होत नसतात. तर हे देखील अतिशय शुभ मानले जाते. आणि देवाची देवाची पूजा आपण किती मनाने करतो हे देखील त्यातूनच लक्षात येत असते. आपण दररोज जी पूजा करतो ना, जेवढ्या निष्ठेने, श्रद्धेने आणि भावाने परमेश्वराचा आपण सेवा करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मकता येते. कारण मनापासून केलेली आणि अत्यंत निर्मळ मनाने केलेली पूजा हा देव नक्कीच स्वीकार करत असतो. आपण जी सेवा करतो, आपण जी देवाची पूजा करतो, दररोज मित्रांनो आपण देवासमोर प्रार्थना करत असतो, ती किती करतो हे महत्त्वाचे नाही, तर ती आपण किती श्रद्धेने, किती मनोभावाने आणि किती अंतःकरणाने केलेली आहे हे देव बघत असतो. दिव्यामध्ये फूल तयार होण्यामागे आणखी एक कारण आहे, ते म्हणजे की आपण जी पूजा करतो, म्हणजेच आपण ज्या इष्टदेवाची पूजा करतो, ती पूजा आपण करत असताना किती अंतःकरणाने केलेली आहे हे सुद्धा खूप वेळा देव बघत असतो. आणि अशा प्रकारची पूजा करताना ज्या देवाची आपण पूजा करत आहे त्या देवाशी आपले एक भा एक नातं जुळून जातं. तेव्हा असे संकेत आपले देव आपल्याला देत असतात. म्हणजे आपण जी पूजा केलेली आहे, ज्या इष्टदेवीची पूजा केलेली आहे, ती पूजा करताना ती पूजा जर त्या देवास देवाला परमेश्वरापर्यंत पोहोचलेली आहे तर तेव्हाच परमेश्वर आपल्याला असे संकेत देतात. म्हणूनच अशा प्रकारचे विविध आकार जे असतात ना, ते आपल्या दिव्यामध्ये तयार होतात. म्हणून परमेश्वराची सेवा करणे मनापासून ह्यात एक उत्तम उपाय आहे.
तर मित्रांनो बघा, तुमच्या पण दिव्यामध्ये जर अशा प्रकारचे आकार तयार होत असतील तर बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.